गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता आपण वॉकिंगला जाणार आहे. मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपण आता फिरायला निघतो आहे. चला, आज आपण गार्डनला जाणार नाही आहे, कारण की कृतिका जागी झाली होती आणि तिला झोपवावं लागलं मला. आता मी आमच्या घराच्या जवळ, म्हणजे माझ्या आईच्या घराच्या जवळ मी फिरायला जाते आहे रोडनीच. चला, वॉकिंग करते आहे. वॉकिंग झाली आहे माझी करून, वॉकिंग सुरू आहे. आज दिवस निघालेला आहे, साडे सहा वाजले आहेत. आज उशीर झाला आहे मला. आले आहे मी आता घरी, फिरून झालेला आहे. आता चला पटापट घरचे कामं करायचे आहेत आज आपल्याला. थोडासा चहा घेत आहे मी. चहामध्ये वीस पर्सेंट दूध आणि बाकीचं पाणी, आलं, हळद आणि गवती चहा, तुळस हे सर्व ॲड करून घेतलेलं आहे, कारण एकदम चहाची जी आपली सवय असते ती बंद होऊ शकत नाही, त्यामुळे हिवाळ्याचा आपला असा चहा आपण घेऊ शकतो. आणि याच्यात साखर अजिबात घातलेली नाही आहे. बघा, खाली पोटामध्ये चहा पहिल्यांदा घेऊ नये, काहीतरी खायचं. तर मी आज चार बदाम खाल्ले होते, तुम्हाला दाखवते. आणि मग त्याच्या दहा मिनिटानंतर मी चहा घेतला आहे.
हे पाच बदामी मी पहिले खाल्ले आहे चहा पिण्याच्या अगोदर. त्याच्यानंतर मी दहा ते पंधरा मिनिटांनी चहा पिले घेतलेला आहे. बदाम ह्या ओव्हरनाईट सोक करायला ठेवायच्या आणि मगच घ्यायचं. मी आज विसरली, त्यामुळे आज अशाच खाण्यात म्हणजे खाऊन आली मी. पण शक्यतो ओव्हरनाईट सोक बदामच खायचे.
ॲसिडिटी होऊ शकते, कारण चहा पिल्याने तशी पण ॲसिडिटी होत असते. त्यामुळे आधी खाली पोट कधीही चहा घेऊ नये, काहीतरी खायचं, राजगिऱ्याचा लाडू, बदाम, काहीतरी. तसं मी सांगणारच तुम्हाला समोर. बघा, हा आहे चहा, अर्धा कप घेतलेला आहे. आपली पूजा झाली आहे. आज फुलंच आहेत नाही, आता मी बाहेर जात आहे तर मी फुलं घेऊन येणार आहे. आजची आपली पूजा झाली. आता मी मतदान करायला चालली आहे. कामं झालेली आहेत, पूजासुद्धा झालेली आहे आणि आता मी निघते आहे. बघू शकता खूप गर्दी होती आणि आमचं सकाळी सकाळी मतदान झालं आहे. आई दाखव,
आईने मतदान केलेलं आहे आणि माझंसुद्धा मतदान झालेलं आहे. वोटिंग झालेलं आहे, मतदान करून आलेली आहे मी. गर्दी होती पण पुष्कळ नव्हती. कृतिका, काय सुरू आहे बेटा? अच्छा, थंडी वाटते आहे का तुला? आम्हाला खूप थंडी वाटते आहे, तर आम्ही पांघरून घेऊन झोपतो आहे. अरे बापरे, असं आमचं नाटक सुरू असते मध्ये मध्ये. अरे बापरे,
छान.
आमची क्वीन आंघोळ करून तयार झाली आहे.
Nine, nine.
असं बसून आम्हाला इथे खेळायचं असतं. हा असा वरती जायला जिना आहे, इथे बसून आम्हाला असं छान खेळायचं असतं. Kitu, what is your name? Good girl. February February month name?
Nine, Bibu, Five, Ipi, Mil, Lula, August, September, October, November, December.
Good. Clap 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 clap. Give flying kiss Kitu. Good girl. जे आपले हे दिवसभराचे कामं झाले आहेत. आज ऑफिस पण होतं. ऑफिसचं वेळ मी थोडं दाखवलं नाही, कारण आज मी वोटिंग करायला गेली, त्याच्यात थोडा वेळ गेला आणि म्हणजे व्हिडिओ मला शूट करायला तेवढा वेळ ॲडजस्ट झालेला नाही, त्यामुळे मी ते तुम्हाला तिथलं थोडं स्किप झालेलं आहे. चला, आता मी मसाले भात करत आहे, तर तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर करणार आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि मला नक्की डी एम करा की मसाले भात कसा झालेला आहे. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक शेअर नक्की करा. चला बघूया आपण मसाले भाताची रेसिपी. हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, फुलकोबी घेतलेली आहे, इथे बटाटा, गाजर, कढीपत्ता आणि कांदे हे मिक्स घेतलेलं आहे आपण. कोथिंबीर, मोहरी घातलेली आहे आपण, दोन तमालपत्र घातलेले आहेत, बटाटे, गाजर, कांदे आणि कढीपत्ता हे घातलेलं आहे.
आज आपण मसाले भात बनवणार आहे. मसाले भात आपण प्रेशर कुकरमध्ये पण बनवू शकतो. मसाले भात आज गंजात बनवणार आहे, कारण गंजातला मसाले भात खूप टेस्टी लागतो महाप्रसादसारखा, म्हणून आपण आज गंजामध्ये बनवणार आहे मसाले भात. आता आपण फुलकोबी याच्यात ॲड केली आहे. हे जे वाटण आहे याच्यात तीन मिरच्या, दोन टोमॅटो आणि सांबार आपण हे वाटून घेतलेलं आहे. हे अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे. यावर छान प्लेट ठेवून पाच ते सात मिनिट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर होऊ द्यायचं आहे, कारण हे थोडं तेलामध्ये छान शिजल्या पाहिजे. आता आपण याच्यात वाटाणे ॲड करत आहे. तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे आपल्याला पाच ते सात मिनिट. थोडं प्लेट कवर करायची आहे आपल्याला याच्यावर. आपण याच्यामध्ये एक चम्मच मीठसुद्धा ॲड केला आहे, म्हणजे सगळे व्हेजिटेबल लवकर छान शिजून येतात. प्लेट काढून थोडं चेक करत आहे. छान हे बघा, थोडा कलर चेंज झाला आहे आपल्या व्हेजिटेबलचा. आता आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पे पेस्ट ॲड करत आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हिरवं वाटणसुद्धा याच्यात ॲड करत आहे. हे आपल्याला असंच राहू द्यायचं आहे, याच्यात आपल्याला पाणी घालून याच्यात ॲड करायचं आहे. ही जी आहे हे बिर्याणी मसाला आहे आणि हे विलायची आणि कलमीचं आपलं तव्यावर छान असं भाजून रोस्ट केलेलं पावडर आहे. हे आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे. आपण याच्यात तिखट टाकत आहे. छोटं हा जो स्पून आहे याच्यानुसार आपण तीन चम्मच याच्यात ॲड केला आहे. याच्यात अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ आणि धनेजिरे पावडर आहे. आपण छान याच्यात मिक्स करणार आहे. मसाले भात मी बनवत आहे या सगळेजण खाण्यासाठी. <laughs> तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही छान होत आहे. तेलसुद्धा वर आलेला आहे. आपण याच्यात कोथिंबीर ॲड केली आहे. आता आपण याला मिक्स करणार आहे.
राईस ॲड करणार आहे. रेग्युलर राईस आहे हा. अडीच किलो. ही वाटी जी दाखवली आहे मी तुम्हाला, त्या वाटीचा आपण चार वाट्या राईस घेतलेला आहे. त्याच्या दुप्पट आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. आता आपण छान राईसला मिक्स करून घेऊया. छान याला तेलावर थोडं राईसला आपण परतून घेतलेलं आहे आणि याला पाच मिनिट असंच तेलावर होऊ द्यायचं आहे. नंतरच आपल्याला याच्यात पाणी ॲड करायचं आहे. आपण याच्यामध्ये एक चम्मच, एक ते दोन चम्मच आपण याच्यात तूपसुद्धा ॲड करणार आहे. मी एक चम्मच तेलामध्ये ॲड केलेलं होतं तूप, म्हणून आता एक चम एक चम्मचच घालते आहे. बघा, याच्यातलं पाणी पूर्ण कमी झालेलं आहे. आता आपण याच्यात पाणी ॲड करणार आहे. आता आपण हे पाणी ॲड केलं आहे आणि आता छान आपण मिक्स करत आहे. आता आपल्याला याला झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. आमची बाबू इथे खेळत बसली आहे. <laughs> इडली स्टँडसोबत ही खेळते आहे. <laughs> कृतिका, तू काय करत आहे?
Edition.
Idli ठेवत आहे. अच्छा, अशी लावतात का इडली? Good girl.
दीदीसाठी.
नाही. हां, मन मन किट्टू मन. Please like, share and subscribe. आपण जेवणाच्या वीस मिनटं अगोदर सॅलेड खाणार आहे आणि त्यानंतर आपण जेवण करणार आहे. तर मी ही एक काकडी घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. ही पूर्ण एक काकडी आहे. कमीत कमी याच्यात बारा ते पंधरा स्लाईस झालेले आहे. याच्यावर आपण एक अर्ध हे लिंबू आहे ते घालणार आहे आणि आपण याच्यावर कोणतंही मीठ किंवा चाट मसाला नाही टाकणार आहे. फक्त एक अर्ध लिंबू आणि ह्या काकडी आपण हे सॅलेड आता खाणार आहे. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असते आणि हाय फायबर असतात, त्यामुळे आपण जेव्हा जेवणाच्या अगोदर हे खातो तेव्हा पोट छान भरल्यासारखं वाटते आणि ॲटोमॅटिकली जेवण कमी होतं. त्यामुळे सॅलड हे आपल्याला रोज रात्री आहारामध्ये घ्यायचंच आहे आणि आपण थोडं थोडं जेवण कमी करणार आहे, म्हणजे पोर्शन साईज जो असतो तो सुद्धा आपल्याला कट ऑफ करायचा आहे. आता हिवाळा सुरू झालेला आहे तर खूप जण असं म्हणतात की काकडी खाऊ नये, थंड पदार्थ खाऊ नये, पण असं काही नाही आहे. आपण काकडी खाऊ शकतो. ती आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची नाही आहे, बाहेरच ठेवायची आहे. आणि किंवा फ्रीजमध्ये ठेवली असेल तर ती अगोदरच खाण्याच्या अगोदरच म्हणजे दोन ते तीन तास आधी काढून ठेवायची आहे आणि मग आपण ती काकडी खाऊ शकतो. तसंच दही आपल्याला रोज मॉर्निंगला एक वाटी दही खायची खायचं आहे. त्याच्यामध्ये साखर ॲड करायची नाही आहे. थोडंसं किंचित असं चाट मसाला आपण त्याच्यात ॲड करणार आहे आणि मिक्स करून ते घ्यायचं आहे. तर ते आपण बारा ते म्हणजे जे मॉर्निंगला जे जेवण करतो तेव्हासुद्धा आपण ते खाणार आहे. आणि दही जे असते त्याच्यात लॅक्टोबॅसिलस खूप छान प्रमाणामध्ये असतात, तर ते आपल्याला रोज खायचंच आहे आणि ते सुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. खाण्याच्या अगोदर म्हणजे काही एखाद एक ते दोन तास अगोदर आपल्याला ते फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरला ते नॉर्मल झालं की मग ते आपण खाऊ शकतो. बघू शकता आपला मसाले भात छान तयार आहे, छान झालेला आहे. थोडं पाच मिनिट आपण होऊ देणार आहे आणि आपला मसाले भात तयार झालेला आहे. आपला मसाले भात तयार झालेला आहे. नक्की तुम्ही बनवून बघा आणि कसा झालेला आहे हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. मसाले भात केला आहे, पण आपण ह्या बाउलच्या एनी ह्या पोर्शननी आपण एक सर्विंग भात आज आज खाणार आहोत आपण. त्याच्या व्यतिरिक्त आपण जास्त भात आज घेणार नाही आहे. ही आपली डिनर प्लेट तयार आहे. याच बाउलनी आपण एक सर्विंग राईस घेतलेला आहे आणि हे आज आपल्याला डिनर करायचं.